वाल्मिक कराड याला संतोष देशमुख हत्याकांडमध्ये न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर बऱ्याच जणांच्या डोक्यात एक प्रश्न पडला की न्यायालयीन कोठडी आणि पोलीस कोठडी यामध्ये फरक काय असतो? तर पोलीस कोठडी म्हणजे पी सी आर, ज्यावेळेस एखादा गुन्हा घडतो, ज्या कार्यक्षेत्रात घडतो त्या कार्यक्षेत्रातली जी पोलीस चौकी असती ती चौकीमध्ये त्याला तपास केला जातो त्याचा, जिथं पोलीस त्याला चोवीस तास हाणून मारून कसाही तपास करून घेऊ शकतात. आणि त्यानंतर ज्यावेळेस तपास पूर्ण होतो त्यावेळेस त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जातं आणि त्यानंतर तपास पूर्ण झाल्यामुळे न्यायालय जे जोपर्यंत खटला चालू असतो तोपर्यंत न्यायालय त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवतं. न्यायालयीन कोठडी म्हणजे जसं की पुण्यामधील येरवडा जेल आहे, मुंबईमधील आर्थर रोड जेल आहे, बीडमधील बीड जिल्हा कारागृह आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये एखाद्या कैदीला जर जामीन घ्यायची असेल तर तो अर्ज करू शकतो, परंतु पोलीस कस्टडीमध्ये त्याला ते करता येत नाही अर्ज. वाल्मिक कराड याच्या केसमध्ये त्याला मोकोका लागल्यामुळे अजून चार्जशीटच दाखल झाले नाही, त्यामुळे त्याला जामीनचा अर्ज न्यायालयीन कोठडीमध्ये असेल तरी त्याला करता येणार नाही.